ते हे कलेक्टर साहेबांना, आपल्या यांना SP साहेबांना बोललो होतो, ते गडबडीत आहे.
आता त्यांची सर्व्हिस जाने वाली.
ते मगाशी पण बोलले मला, काय बोलूया, जरा गडबड आणि मंत्री आहेत ना.
हो, आजची त्यांची सगळी याची.
हो, त्यामुळे ते गडबड आहे. म्हटलं ठीक आहे. ठीक आहे, माती पण.
तू एकदा बघितलं नव्हतंस ना?
बघितलेलं. आता आलेला, येऊन गेला.
पुत्र भारताचे.
75 वर्षापासून तुम्ही भारत मातेची प्रतिकृती देव्हाऱ्यात ठेवून पूजन करत आहात. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज काय सांगाल?
भारत मातेची भारत माता आम्ही मातीलाच म्हणतो. माती म्हणजेच भारत माता आहे. आपण नेहमी पाहत होतो नकाशा, आणखीन ध्वज पाहतो, पण आम्ही भारत माता ही मातीला मानतो, कारण तीच आपल्याला जन्माला घालते आणि पुढची पालनपोषण तीच करत असते मरेपर्यंत. आईच्या दुधापासून गाईच्या दुधापर्यंत आणि पुढे अन्नधान्य ही तीच आपल्याला देत असते. त्यामुळे आम्हाला भारत माता म्हणजे मातीच वाटते.
वेगवेगळ्या देशांची माती तुम्ही कलेक्ट केलेली आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
वसुधैव कुटुंबकम हे आपलं ब्रीदवाक्य आहे आणि भारत मातेच्या मातीबरोबर संपूर्ण पृथ्वीवरची माती आम्हाला एकत्र आणायची आहे आणि त्याचं एकत्र मंदिर बांधायचं आहे.
ही संकल्पना साधारण तुमच्या मनामध्ये कधीपासून आली?
ही संकल्पना जेव्हा आम्ही माती जमवायला लागलो ना, तेव्हा ह्या मातीचं काय करायचं, तर समुद्रकिनाऱ्यावर, अरबी समुद्राच्या ह्याच्यावर, सिंधू नदीच्या काठावर एखादं मंदिर जर भारत मातेचं असेल आणि ते होडी स्वरूपात, जहाज स्वरूपात आम्हाला बांधायचं आहे. कारण कोकणची भूमी ही अगस्ती आणखीन परशुरामाची पवित्र भूमी आहे, पावनभूमी आहे. त्याच्यात जर भारत मातेचं मंदिर बनलं आणि संपूर्ण जगाची माती जर तिथे आली तर उद्या जग माती बघायला भारतात येईल.
साधारण किती आणि कोणकोणत्या देशांची माती आता तुमच्याकडे आहे?
आता 16 देशांची माती आहे. तुर्कस्तान आहे, आपल्या भारताची पण आम्ही ठेवलेली आहे, नंतर दुबई आहे, स्वित्झर्लंड आहे, जर्मन आहे, अमेरिका आहे, पण अमेरिकेची अगदीच थोडी माती आहे आमच्याकडे.
येणाऱ्या नव्या पिढीला काय तुम्ही नवीन काय संकल्पनेच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
नवीन पिढी जी येणारी आहे, म्हणजे आता जी छोटी मुलं, त्यांच्यावर परिणाम झाला पाहिजे. कारण आम्हाला देश कळायला वेळ लागला. आता जी पिढी निर्माण होईल त्यांनी जन्माच्या आधीच देश त्यांना कळला पाहिजे, तर ते देशाबद्दलचं प्रेम त्यांना वृद्धिंगत होईल. त्याच्यासाठी घरामध्ये आम्ही नकाशे दिले आहेत आत्तापर्यंत आणि त्या नकाशांची पूजा व्हायला पाहिजे आणि तिच्यासोबत मातीची पूजा व्हायला पाहिजे.